रामकृष्ण हरे. मित्रांनो, आज आपण ज्ञानेश्वरांच्या हरिपाठामधला आठव्या अभंगाचा अभ्यास करणार आहोत. आता आठव्या अभंगामध्ये ना म्हणजे थोडा मोठा आहे, 6 कडवे आहेत, 6 ओव्या आहेत. आपण मोठा व्हिडिओ होऊ शकतो म्हणून आपण काय करू, 2 भागामध्ये करू. पहिले 3 कडवे आज घेऊ, दुसरे कडवे 3, मग त्याच्यावर येईल मी की haripath 8वा अभंग भाग पहिला आणि भाग दुसरा, असे दोन याच्यामध्ये होईल. तुम्ही दोन्ही भाग ऐकायचे, आज एक येईल, उद्या एक येईल. तर या आठव्या अभंगाचं पहिलं कडवं जे आहे, Dnyaneshwar mauli आपल्याला सांगतात आहे की संतांची संगती मनोमार्ग गती, आकळावा श्रीपती येणे पंथ. म्हणजे संतांच्या संगतीमध्ये जायल्यावर काय करायचं, तर मनोमार्ग गती, मनाचा मार्ग पकडायचा. शेवटी काय असतं, माणूस तोंडाने किती खोटं बोलला तरी त्याचं मन त्याला सांगत असतं की तू काय करतो, खरं बोलतो का खोटं बोलतो. आकळावा श्रीपती येणे पंथे, म्हणजे अशा श्रीपती म्हणजे परमेश्वर, परमेश्वराला आकळावं म्हणजे आपल्या स्वाधीन करून घ्यावं, त्याचं आपल्यामध्ये म्हणजे हृदयामध्ये स्थान निर्माण करावं. आता संतांच्या संगतीत गेलो तरच आपल्या मनामध्ये चांगले विचार येत राहतात. मी तुम्हाला सांगितलं पार याच्या अगोदरच्या अभंगात सांगितलं की आपण चांगल्या मित्रांच्या संगतीमध्ये राहिलो, जे भक्तिभावाबद्दल बोलतात, मग आपल्यालासुद्धा त्याची गोडी निर्माण व्हायला लागते. एक तर काय होतं, मन अतिशय चंचल आहे, वाईट कृत्य करायला लवकर मन होतं. दोन बायका जमल्या तर निंदा करण्यात खूप आनंद होतो, दोन पुरुष जमले तरी एकमेकाची टीका करणं, दुसऱ्याचे दोष दाखवणं, याच्यामध्ये माणसाला आनंद न कळत घडत राहतं. देवाचा विषय काढला की लोक उठून जातात. तुम्ही पिक्चरचा विषय काढा, राजकारणाचा काढा, लोक म्हणजे जसं ते मोदींनासुद्धा ज्ञान शिकवतील. कोण काय चुकतो, राष्ट्र कसं चालवं, म्हणजे यांना घरात कोणी विचारत नसतं, घरातले लोक ऐकत नाही, पण देश कसा चालवावा, काय चुकतो, हे सगळं त्यांच्याकडं ज्ञान असतं. मग त्याच्यामध्ये गप्पा अगदी इरीशिरी होत. पण आपण जर देवाचा विषय काढला की भागवत कथेतली ही कथा ऐकली का, की लोक जाऊ ते काय देवधर्म जन्मभर तेच केलं. म्हणून संगत चांगली पाहिजे की जे लोक देवभक्तीबद्दल बोलतील, मन एकाग्र कसं करा बोलतील, त्यांच्याशी आपली संगत धरा. मग ती संतांच्या संगतीत आपण गेलो की मनोमार्ग म्हणजे आपल्याला मनाचं एकाग्रता कशी वाढवावी हे समजायला लागतं. सगळ्या गोष्टीला कारक हे मन आहे. आले का जरा? वसिष्ठ महर्षी वसिष्ठ ऋषी एका श्लोकामध्ये सांगतात, मन एव मनुष्याणाम कारणम बंध मोक्षयो. मन एव मनुष्याणाम कारणम बंध मोक्षयो. माणसाचं जे मन आहे तेच माणसाला काय करतं, बंधनात टाकतं, मोक्ष पण देतं. बंधाय विषयासक्तम म्हणजे तो विषयामध्ये अडकला तर बंध त्याला येतं. मुक्त निर्विषय म्हणो, मनातले जर वाईट विषय निर्माण झाले तर तो मुक्त होतो. म्हणजे आपल्या मनात काय विषय येतात त्याच्यानुसार आपली कृती घडते. शेजारी भांडणाचा आवाज येतो, मग मनाला वाटतं पाहो काय मारामाऱ्या करतात का, पावलं लगेच चालायला लागतं. पावलं का चालली तर मनात विषय आला नाही का. मग हीच पावलं मनामध्ये जर मंदिरात जायचं, अरे आज श्रीकृष्णाचं दर्शन घेतलंच पाहिजे, तर पावलं मंदिराकडं वळतात. तुमच्या मनात काय विषय येतात ते फार महत्त्वाचं आहे. मग मनात चांगले विषय आले पाहिजेत, तर त्याच्यासाठी आपल्याला चांगलं ऐकलं पाहिजे, चांगलं पाहिलं पाहिजे, चांगलं बोललं पाहिजे. कारण आपले हे जे पंच इंद्रिय आहेत हीच माणसाच्या हृदयाला मनाला खाद्य पुरवत असतात. आणि मग जे आपण पाहतो ते करावंसं वाटतं, जे ऐकतो ते पुन्हा करावंसं वाटतं. आणि मग माणसाची बुद्धी वाईट विषय ऐकले तर भ्रष्ट होते, चांगले विषय ऐकले तर तो त्याच्या चांगल्या हातून कर्म घडतं. तुकाराम महाराजसुद्धा सांगतात, मन करारे प्रसन्न सकळ सिद्धीचे कारण. तुमचं मन नेहमी प्रसन्न ठेवा, सगळ्या सिद्धी तुम्हाला प्राप्त होतात. मोक्ष अथवा बंधन सुख समाधान इच्छात. मनानेच तुम्हाला मोक्ष मिळू शकतो किंवा बंधनात पडू शकतो, आणि सुख हे सुद्धा तुमच्या मनावर अवलंबून आहे. तर ऋषीमुनींनी पूर्वी तेच सांगितलं, तुकाराम महाराजांनी तेच आपल्याला सांगितलं. अशा रीतीने म्हणजे जे सुखदुःखातून आपल्याला मुक्त व्हायचं असेल, <clears throat> आता सुखदुःखसुद्धा काय की आपण काय मानतो त्याला महत्त्व आहे. सुख कशात मानतात, आपल्या सुखाच्या कल्पना चुकीच्या असतात. आता एखाद्याच्या मुलीचं लग्न ठरलेलं मोडलं, त्याला खूप वाईट वाटतं, किती चांगला पोरगा होता, आमचं लग्न कोणी मोडलं, त्याचं वाटोळं होईल, अमुक तमुक, खूप चवून पाडून भासतं. आणि 8-15 दिवसांनी समजलं, अरे तो दारुडा होता, त्याचं पहिलं लग्न झालं होतं. मग आपण एकदम खुश होतो, बरं झालं बाई आमचा प्रसंग वाचला, मोडलं लग्न, बरं झालं. म्हणजे परवा दिवशी दुःख होत होतं, आज सुख होतं.
ही कल्पनाच आपल्या चुकीची असते. मी सांगितलं की आपल्याला काही मिळालं की आनंद होतो, काही गेलं की आपल्याला वाईट वाटतं. पण काही वेळा जाणं हे सुद्धा सुखकारक असतं हे आपल्याला समजत नाही. काही गोष्टी मिळणं हे सुद्धा दुःखकारक असतं. म्हणून आपल्या संकल्पनानुसार नाही जायचं, तर जे संत लोक आपल्याला समजून सांगतात मन कसं एकाग्र करावं, रोज जप कसा करावा, टप्प्याटप्प्याने पुढं जा ना. एकदम तुम्ही जर गेला तर तुम्हाला कोणत्या गोष्टीची प्राप्ती होतच नाही. दुसरा जो कडवं Dnyaneshwar mauli आपल्याला समजून सांगतात ते की रामकृष्ण वाचा भाव हा जीवाचा, आत्मा जो जीवाचा राम जप. प्रत्येकाने रामकृष्ण नावाचा जप करावा. आता रामकृष्ण त्यांनी सांगितलं तुम्हाला ज्या गोष्टीची आवड आहे त्या गोष्टीचं तुम्ही जप करा, कारण मनापासून केला तर तो माणूस समाधानाने करतो. भाव हा जीवाचा, तो आपल्या जीवनाचा भाव झाला पाहिजे. तुकाराम महाराज झोपेमध्ये सुद्धा विठ्ठल विठ्ठल म्हणत असं ऐक, त्याच्या रानारानातून विठ्ठल विठ्ठल आहे. तुम्ही राधेची गोष्ट ऐकली असेल की तिच्या मैत्रिणी सगळ्या गौऱ्या एकत्र घ्यायच्या आणि वाटून घ्यायच्या. मग काय करायचं, तर प्रत्येक गौरी कानाला लावायची, ज्या त्याच्यात कृष्ण कृष्ण आवाज येईल ती बाजूला काढायची, ती राधेची गौरी. कारण ती गौऱ्या थापताना सुद्धा कृष्ण कृष्ण हा जप चालू असायचा, ते त्याच्यामध्ये उतरतं. पूर्वी संत लोक हात ठेवला की माणसाचं कल्याण व्हायचं का, तर त्यांच्या शरीरातून देवाचं जप सतत चालू असल्यामुळं त्या हातातून सुद्धा भगवंताचे जे किरण आहेत ते आपल्याला लाभतात. <clears throat> भगवान श्रीकृष्ण आपल्याला एकनाथी भागवतामध्ये काय सांगतात पहा, की ते माझे जन्म नाम कीर्ती गुण, जे वाचेशी नाही पठन, ते वाचा पिशाचिया जाण, वृथा स्थापन वटवटी. ज्यांना ज्या मुखातून माझ्या भगवंताची लीला नाव बाहेर पडत नाही ती वाणी काय आहे, तर पिशाच्याची वाणी, त्याचा उपयोग काहीच. खरं आहे ना, जी जिभेतून देवाचं नाव निघत नाही त्या जिभेचा काही उपयोग नाही. जी पावलं मंदिराकडे जात नाहीत ती पावलांचा उपयोग काही नाही. जे हातून दान होत नाही त्या हाताचा उपयोग काही नाही. जे डोळे भगवंताचं रूप पाहायला कंटाळा करतात त्या डोळ्यांचा काही उपयोग नाही. तुम्ही जर पाहिलं ना प्रत्येक गोष्ट की आपल्याला असं वाटतं मला छान दिसतं, लाईट बंद करा दिसतं का पहा बरं, नाही दिसत. डोळे आहेत पण दिसत नाही का बरं, तर दाखवणारा प्रकाश तो कोण देतो, सूर्य देतो. किंवा आपण लाईट लावतो त्या लाईटचा प्रकाश, जे कोणीतरी दुसरा त्याला कारणीभूत म्हणून आपल्याला दिसतं.
हे तुमच्या लक्षात आलं पाहिजे की मी काहीच नाही आहे, देणारा प्रत्येक गोष्ट परमेश्वर आहे. निर्वात वाहन केलं म्हणजे हवा विरहित माणसाच्या जागेत राहिलो तर ऐकायला येत नाही, कारण ध्वनी कशातून जातो तर हवेतून जातो म्हणून ऐकायला येतं. प्रश्न असा आहे की जेव्हा आपण हे भगवंताचं रूप मानतो तेव्हा या गोष्टी समजायला लागतात की मी अगदी कमजोर आहे, माझ्या हातात काही नाही, मला दिसतं ते परमेश्वराच्या कृपेने, मी बोलतो ते परमेश्वराच्या कृपेने, ऐकतो ते सुद्धा परमेश्वराच्या कृपेने. माझे कीर्ती विन जे वदन ते केवळ मद्यपाचे भाजन, त्या उन्माद विटाळा भेन नाम जाणतेच नाही. माझ्या लीला जो गात नाही, माझं वर्णन जो करत नाही, ती काय आहे? ते तोंड मद्यपाचं भाजन आहे. मग प्रत्येकाने गप्पा मारताना देवाविषयी पाहाव्यात, पाहताना परमेश्वराच्या सिरियल पाहाव्यात, ऐकताना चांगलंच ऐका. राम नाम जप सतत करावात. आता तुम्हाला रामनामाचाच का जप करायचा? तर भगवान शंकरसुद्धा रामाचा जप करतात. एकदा पार्वती मातेने शंकरांना विचारलं की भगवंत तुम्ही ध्यान लावून कोणाचा जप करता, तुम्ही तर सगळ्या जगाचे स्वामी आहे. तेव्हा भगवान सांगतात आहे की मी रामाचा जप करतो, माझा स्वामी राम आहे. पूर्वी शिव आणि विष्णूच्या मध्ये भांडणं व्हायचं, म्हणजे शिवस्य हृदयम विष्णू, विष्णुस्य हृदयम शिवा, असं आपल्याला शंकराचार्यांनी सांगितलं आणि त्या दोघांमधलं भांडण मिटलं. तिसरं जे कडवं Dnyaneshwar mauli समजून सांगतात ते एक तत्व नाम साधिती साधन, द्वैताचे बंधन न बाधिजे. नामस्मरणाने काय करतं तर सगळं मानवी जीवन हे बंधनमुक्त आहे. सगळे प्राणी हे सगळे परमेश्वराचेच रूप आहेत हे समजायला. जातीभेद मनामध्ये येत नाही, भेदाभेद आपल्याला काहीही येत नाही. हे द्वैत भाव आहे. मी वेगळा, तू वेगळा, मी वेगळा, प्राणी वेगळा. भगवंतानी प्राण्यांमध्ये रूप घेतले, कासवाचं रूप घेतलं, वराहाचं घेतलं, नाही का, मात्सर अवतार आहे. हे कशासाठी दाखवलं? नरसिंह घेतलं वाघ, की बाबा मी त्याच्यामध्ये सुद्धा आहे, नाही का. मारुती वानर, आपण त्याची पूजा करतो. वराहाचं चित्र असेल, वराह नारायण म्हणून त्याची पूजा करतो. खरं डुक्कर दिसलं तर काय करतो? तो प्रश्न. प्रत्येकात देव पहा, प्रत्येकात देव पहा. गाईला पोळी घातली तिच्या डोळ्यात पाहतो, मला लक्षात येईल.
म्हणून कोणत्याही प्राण्याचा, कोणत्याही माणसाचा द्वेष करायचा नाही, त्याला कमी लेखायचं नाही, कारण प्रत्येकामध्ये परमेश्वर भरलेला आहे. आणि हे भावना कधी तयार होते तर आपण जेव्हा नामस्मरण करत भगवंताच्या जवळ जातो तेव्हा समजायला आपल्याला लागतं. भगवान श्रीकृष्ण सांगतात, माझे निज भजन तुटे भेद, स्वयच तेथे प्रकटे अभेद्य बोध. माझं भजन केलं, माझं नामस्मरण केलं तर काय होतं? तुटे भेद, भेदाभेद तुटून जातो आणि स्वयच तेथे प्रकटे अवैध बोध, तिथं आपोआप तुम्हाला ज्ञान मिळून जातं. तेने वोसंडे परमानंद स्वानकंद स्वयंभू. आणि मग अशा गोष्टी घडल्या की तुम्हाला मनापासून जो आनंद हृदयात होतो तो परमानंद आहे. म्हणजे आपल्याला जीवन चांगलं जगायचं असेल, आपल्यातले भेदाभेद जा वाटत असेल तर परमेश्वराचं नामस्मरण आपण केलं पाहिजे. तुकाराम महाराज सुद्धा सांगतात, जिभे गोड तीन अक्षराचा रस, अमृत जयास फिके पुढे. गोड हे गोमटे अमृताची वाढ, केला कैवाड माझ्या जीवे. भगवंताचं नामस्मरण तीन अक्षराचा जप केला त्याने, रामकृष्ण हरी, तर अमृत फिके तया पुढे, अमृत सुद्धा त्याच्यापुढे फिके, इतकं गोड आहे. आणि जेव्हा घेऊ तेव्हा साखर गोड कधी लागेल, खाल्ली तर समजेल नाही का, ती खाईपर्यंत ती किती गोड हे समजत नाही. तसं भगवंताचं नामस्मरण जोपर्यंत तुम्ही रोज करत नाही तर मग त्याच्यात किती आनंद आहे, त्याचे फायदे किती आहेत हे आपल्याला समजत नाही. आज आपण 3 कडव्यांचा अभ्यास केला, उद्या उरलेल्या 3 कडव्यांचा अभ्यास आपण करू, म्हणजे आपला 8वा अभंग संपेल. रामकृष्ण हरी. पुन्हा सगळ्यांना एकदा विनंती की ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि रामकृष्ण हरी लिहा. लोक ऐकतात, पाहतात, क्लिक करून पुढं जातात, पण सबस्क्राईब करा. उजव्या बाजूला सबस्क्राईब असं काळ्या टिपक्यामध्ये लिहिलेलं आहे, त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे या चॅनलला थोडंसं पुढं जाता येईल. पण रामकृष्ण हरी.